नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आत्तापर्यंत प्रियाने केलेल्या पापाची भयानक शिक्षा आता राग उफाळून आलेला अर्जुन बेडरूममध्ये आलेल्या प्रियाला कशी देतो आणि आता अर्जुनवरचे प्रेम दाखवण्यासाठी प्रिया ही सर्वांचा डोळा चुकून अर्जुनच्या बेडरूममध्ये कशी जाते आणि अर्जुनला प्रेमाने वश करण्याचा प्रयत्न करून सायलीची जागा घेण्याचा प्रिया आता प्रयत्न करून आता अर्जुनला कशी जवळ उडू लागते आणि सगळा राग उफाळून येत सनासन प्रियाचे थोबाड फोडून सनासन प्रियाच्या कानाखाली मारत अर्जुन आता सगळा राग प्रियावरती कसा काढतो आणि भर बेडरूममध्ये कुत्र्यासारखी प्रियाची धुलाई करून अर्जुन आता प्रियाला भयानक शिक्षा देताच प्रिया ही अर्जुनच्या बेडरूममधून पळ काढून कशी खाली प्रतिमा आणि पूर्णाजी समोर येते आणि प्रियाची ती भयानक अवस्था बघताच खाली आलेला अर्जुन जेव्हा आता सगळे सत्य प्रतिमा आणि पूर्णाजीला सांगतो तेव्हा आता राग येऊन प्रतिमा काहीही विचार न करता सनासन प्रियाच्या त्याच ठिकाणी कानाखाली मारते आणि आता हाताला धरून प्रतिमा ही प्रियाला फरफटत कशी पुन्हा किल्लेदारांच्या घरी घेऊन जाते आणि पूर्णाजी आता प्रियाला कोणता सल्ला देते. आता प्रतिमा रविराजला प्रियाने केलेले ते कटकारस्थान सांगून आता रविराजसुद्धा प्रियाची घरी गेल्यानंतर कशी तिसऱ्यांदा धुलाई करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता सायली ही इकडे मधुभाऊंसोबत आता कुसुमच्या घरी राहायला आलेली असते आणि आता इकडे सायली ही अर्जुनच्या आठवणीत एकदमच हरून गेलेली असते. सायलीला सुद्धा आता काहीच सुचत नसतं. तर तिकडे अर्जुनचे सुद्धा तशीच अवस्था झालेली असते. पण हुशार चैतन्य आता अर्जुनला सांगतो की अर्जुन, हे बघ, सायली आणि तुझं एकमेकांवरचं प्रेम जर तुम्ही एकमेकांसमोर आणलं तर त्यानंतर तुला काहीतरी मार्ग काढता येईल. कल्पना मावशी आणि पूर्णाजीच्या विरोधात सुद्धा तुला ठामपणे उभं राहता येईल आणि तुमच्या दोघांचे जर एकमेकांवरती प्रेम असलं तर मग कोणी काहीही करू शकणार नाही. तेव्हा जर अर्जुन खुश होत म्हणतो की चैतन्य, असं जर झालं ना तर मी सगळ्या जगाच्या विरोधात फाईट करायला तयार आहे आणि मी अशी काही फाईट करेल की जी आत्तापर्यंत कोणीच केली नसेल ती अर्जुन सुभेदार करील, असे म्हणत आता अर्जुनला सुद्धा त्याच्या मनात आत्मविश्वास जागा झालेला असतो. इकडे मात्र भयानक घटना घडून सायलीची एकही आठवण आता सुभेदारांच्या घरात ठेवायची नाही असे म्हणत आता कल्पनाने बेडरूममधून सायलीच्या कपड्यांची बॅग आणि ती डायरी आता खाली आणलेली असते आणि चैतन्याला ते सगळे कपडे आणि ती डायरी सायलीच्या त्या सगळ्या वस्तू सायलीच्या तोंडावर मारून येण्यासाठी सांगितलेले असते. कल्पना म्हणते की ती मुलगी जशी या घरातून गेली ना तशी या घरात एकही मला तिची वस्तू इथे राहिली नाही पाहिजे आणि दिसली नाही पाहिजे. तेव्हा आता अर्जुन चैतन्य दोघांनाही मोठा धक्का बसलेला असतो. ते मात्र अर्जुनने बेडरूममधून सायलीला फोन केलेला असतो. त्याच वेळेस मधुभाऊंनी आता सायलीचा तो फोन घेत यापुढे अर्जुनला सायलीने कधी भेटायचंही नाही आणि अर्जुनसोबत बोलायचंही नाही. यदा कदाचित नजर चुकीने जरी तो अर्जुन समोर आला ना तरी त्याच्या समोरून मान वळून निघून जायचं असे आता मधुभाऊंनी सायलीला सक्त ताकीद दिलेली असते. आणि एवढंच करून मधुभाऊ थांबलेले नसतात, तर आता अविवाहित मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र चांगलं दिसत नाही असे म्हणत आता मधुभाऊंनी सायलीच्या गळ्यातील मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि ते काढत असताना ते मंगळसूत्र तुटलेले असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे अर्जुन आणि चैतन्य सायलीच्या कपड्याची बॅग घेऊन आता निघालेले असतात. अर्जुन चैतन्याला म्हणतो की या निमित्ताने मला सुद्धा मिस सायलीला भेटता येईल आणि बघता येईल, चैतन्य मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. दोघेही आता सायलीच्या कपड्यांची ती बॅग घेऊन सायलीच्या म्हणजे कुसुमच्या घराकडे येत असतात. तर इकडे मधुभाऊंनी आता सायलीच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून ते काढण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि ते मंगळसूत्र तुटलेलं असतं. इकडे आता सायली खूप रडत असते आणि खाली पडलेल्या त्या मंगळसूत्रातील सगळे मणी आता गोळा करून सायली ते मंगळसूत्र पुन्हा आता नवीन जोडण्याचा प्रयत्न करत असते आणि वाढवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते. तेव्हा आता इकडे अर्जुन आणि चैतन्य हे कुसुमच्या घरासमोर येतात. तर आता सायली तिचं ते मंगळसूत्र जोडत असल्याचे बघताच आता अर्जुन आणि चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता मधुभाऊंनी सायलीचे मंगळसूत्र ओढून ते कसे काढण्याचा प्रयत्न केला तर सायलीने अर्जुनच्या नावाचे ते मंगळसूत्र मधुभाऊला न देता तुटलेले ते मंगळसूत्र कसे वाढवले आणि जोडले हे सगळं आता अर्जुन आणि चैतन्याने बघितलेलं असतं. आणि त्याच वेळेस अर्जुनला सायलीचं सुद्धा आपल्यावर खरंच खूप प्रेम असल्याचे लक्षात आलेले असते आणि अर्जुन खूप खुश झालेला असतो आणि अर्जुनला सायलीची अवस्था बघून वाईटही वाटलेलं असतं. आणि आता त्या क्षणी चैतन्य हा आतमध्ये जाऊन अखेर सायलीला तिच्या कपड्यांची बॅग देतो. अर्जुन आता लपून ते सगळं बघत असतो आणि सायली चैतन्याला म्हणते की हे अहो हे नाही आले का चैतन्य भाऊजी? तर आता अर्जुन बाहेर उभा राहिलेला बघताच सायली ही अर्जुनला बघते आणि दोघेही एकमेकांकडे बघत रडू लागतात. तर प्रेमाने सायली ही अर्जुनला मिठी मारते आणि त्या क्षणी आता सायलीचं देखील अर्जुनवरचं प्रेम समोर आलेलं असतं. तेव्हा आता अर्जुन सायलीला समजावत म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही काही काळजी करू नका, लवकरच मी तुम्हाला इथून घेऊन जाईल. आणि त्या क्षणी आता दोघांनाही एकमेकांचं प्रेम समोर आलेलं असतं. आणि अखेरीस इकडे आता अर्जुन आणि चैतन्य पुन्हा निघालेले असतात, कारण आता येत असताना सायलीच्या बॅगमधील डायरीसुद्धा अर्जुनने बघितलेली असते आणि सायलीची ती डायरी अर्जुनने स्वतःकडे ठेवलेली असते. आणि आता इकडे चैतन्य आणि अर्जुन घरी येतात आणि आता अर्जुनसुद्धा आता सायलीच्या आठवणीत बेडरूममध्ये एकटाच विचार करत असतो. इकडे आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी आल्यामुळे प्रिया ही आगीत तेल ओतत असते, कल्पनाला समजावण्याचा प्रयत्न करत असते पूर्णाजी आणि कल्पनाला आपलेसं करत असते. मी या कुटुंबासाठी खरंच किती महत्त्वाची आहे आणि यांनी खरंच खूप सायलीला या घरात घेऊन चूक केली आणि मीच या घरातील सून पाहिजे असे आता प्रिया सगळ्यांना तिथे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता इकडे पूर्णाजी आणि कल्पना सगळेजण आता बसलेले असतात. तर पूर्णाजी म्हणते की बरं झालं तन्वी तू आलीस, त्यानिमित्ताने कल्पनाला तरी थोडंसं बरं वाटलं आणि निदान ती पाणीसुद्धा पिली आणि कुणाशी बोलायला तरी लागली. खरंच तन्वी तूच खरी होती आणि आम्ही सगळं तुझं ऐकत नव्हतो. त्याच वेळेस जर तुझं ऐकलं असतं तर आता ह्या थराला गोष्टी गेल्याच नसत्या आणि ही वेळ आलीच नसती. पूर्णाजी म्हणते की अगं तन्वी, आजच्या दिवस प्रतिमाला घेऊन तू इथे राहा ना, आम्हाला अजिबात करमत नाही आहे आणि खूप एकटं एकटं वाटतंय. तेव्हा आता तन्वी म्हणते की बाबांना आम्ही विचारून आलो नाही पूर्णाजी. तेव्हा आता प्रियाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि आता प्रिया म्हणते की आई, तू बाबाला फोन करून आजच्या दिवस आपण इथे थांबतोय असं सांगते का? तेव्हा आता प्रतिमा म्हणते की तन्वी, अगं तुझे बाबा ऐकतील का? तर लगेचच पूर्णाजी म्हणते की मी सुद्धा बोलते, तू ऐकतील रविराज आणि तू फोन लाव. तेव्हा आता प्रिया ही रविराजला फोन करून आता आजच्या दिवस आम्ही पूर्णाजी आणि कल्पनासाठी इथे थांबतोय, कारण ते त्यांना आधाराची गरज आहे आणि कल्पना मावशी तर अजून त्यांनी पोटात अन्नाचा कणही घेतला नाही. कसे तरी आम्ही कल्पना मामीला समजावलंय, बाबा आजच्या दिवस आम्हाला राहू द्या. तर आता रविराजकडून प्रियाने तिथे राहण्याची परवानगी मिळवलेली असते.
इकडे आता संध्याकाळ होताच प्रिया गुपचूप ही अर्जुनच्या बेडरूममध्ये येते आणि आता अर्जुनच्या बेडरूममध्ये येऊन प्रिया आता अर्जुन समोर येत म्हणते की अरे अर्जुन, त्यावेळेस जर तू माझं ऐकलं असतं ना तर आज ही वेळ आलीच नसती. कशाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून घरच्यांना फसवलं? अरे माझ्याशी लग्न केलं असतं तर आज तू सुखी झाला असता. काय ठेवलं होतं त्या खोटारड्या सायलीत असं? आणि आज तिने सगळ्यांसमोर कशी माती खाल्ली बघितलं ना. आणि असे म्हणत प्रिया लगेच अर्जुनला म्हणते की अर्जुन, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. अरे आता जाऊ दे, तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, संपलं ते सगळं संपलं. त्या सायलीला आणि सगळ्याला आता विसरून जा. प्रिया म्हणते की अर्जुन, तू काय काय एवढी काळजी करतोस? अरे मी आहे ना, मी कायम तुला सुखी ठेवल. आणि आता पूर्णाजी, कल्पना मामी सगळेजण मलाच या घरात आणणार आहेत, तेव्हा तू सुद्धा माझ्या प्रेमाचा स्वीकार कर. खरंच अर्जुन, मी तुझ्यावर मनापासून प्रेम करते. असे म्हणत आता प्रिया ही आता एकदमच अर्जुनच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. तर बोट करत अर्जुन म्हणतो की प्रिया, माझ्यापासून तू लांबच राहा. आणि तुला काय वाटलं, तू हे असं करून मला जवळ वाढण्याचा प्रयत्न करशील, ते शक्य नाही. या जन्मात काय 7 जन्मसुद्धा मी तुझ्यासोबत कधी प्रेमही करणार नाही आणि लग्नही नाही. तेव्हा तू तुझ्या डोक्यातून ही गोष्ट काढून टाक. तर आता प्रिया म्हणते की हे बघ अर्जुन, काही जरी झालं ना तरी मी या घरात सून बनूनच राहील. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा राग आलेला असतो आणि आता रागाने प्रियासुद्धा अर्जुनला सायलीविषयी अपशब्द बोलू लागते. तेव्हा आता राग येऊन आत्तापर्यंत दाबून ठेवलेला सगळा राग आता असह्य होऊन अर्जुन आता सनासन प्रियाच्या कानाखाली मारतो. आणि आता प्रियाची अर्जुननी धुलाई केलेली असते आणि प्रियाला बदडलेलं असतं. आणि सायलीच्या प्रेमाने सगळा राग गुफाळून काढून अर्जुनने आता प्रियाला खूप मारलेलं असतं. अर्जुनचा तो रुद्रावतार बघून मोठ्याने ओरडत प्रिया ही खाली पळतच धूम ठोकते. तर आता त्या आवाजाने कल्पना, पूर्णाजी, प्रतिमा सगळेजण उठून हॉलमध्ये येतात. तर आता प्रियाची ती अवस्था बघून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. प्रियाच्या नाकातोंडातून रक्त येत असते आणि प्रियाची ती अवस्था बघून अर्जुन सुद्धा खाली येतो आणि सगळेजण प्रियाकडे बघू लागतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तन्वी, मी तुला सांगितलं होतं ना तू माझ्यापासून लांब राहा. पूर्णाजी, प्रतिमा आत्या, तुम्ही या तन्वीला माझ्या रूममध्ये कशाला पाठवलं? बेडरूममध्ये येऊन हिने काय केलं ते तिला विचारा. तर आता लगेचच प्रतिमा पुढे म्हणते की तन्वी, तू अर्जुनच्या रूममध्ये कशाला गेली होतीस आणि काय केलं? तर आता प्रियाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रिया ही खाली मान घालून उभी असते. तेव्हा आता ताबडतोब राग येऊन आता प्रतिमा ही प्रियासमोर येते आणि जोराने सनासन प्रियाच्या कानाखाली मारते. तेव्हा आता प्रियाला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो प्रतिमा म्हणते की तन्वी, यासाठी मी तुला इथे आणलं होतं का? आणि तू अर्जुनच्या बेडरूममध्ये परवानगीशिवाय गेलीच कशी? आणि असे म्हणत आता प्रियाचा हात धरून प्रतिमा आता प्रियाला फरफटतच तेथून घेऊन जाऊ लागते. तेव्हा आता लगेचच पूर्णाजी म्हणते की प्रतिमा, अगं तिची काय चूक आणि हा अर्जुन वेडा झालाय वेडा. तर लगेचच रागाने अर्जुन म्हणतो, हो मी वेडा झालोय आणि तुम्ही सगळे शहाणे आहे. ही प्रिया वेडी होऊन माझ्या रूममध्ये कशाला आली होतीस, मग या वेड्याकडे कशाला आली होतीस? तेव्हा आता पूर्णाजी प्रियाला माफी मागत म्हणते की हे बघ प्रिया, आत्ता जे झालं ते सगळं सोडून दे आणि रविराजांना घरी गेल्यावरती काही सांगू नकोस. तर आता प्रिया म्हणते की काही गोष्टी आपल्या मनातच ठेवायच्या असतात, त्या कशाला समोर दाखवायच्या असतात. आणि लगेचच आता प्रतिमा रागाने प्रियाला घेऊन आता त्याच वेळेस किल्लेदारांच्या घरी निघून आलेली असते. आणि जेव्हा आता रविराज प्रतिमा आणि प्रियाला बघतो तेव्हा रविराजला देखील मोठा धक्का बसतो आणि प्रतिमा आता प्रियाचीच ती सगळी कर्म आणि कटकारस्थाने, प्रियाने तिथे काय केलं, बेडरूममध्ये का गेली आणि मार कसा खाल्ला हे सगळं आता प्रतिमा रविराजला सांगून रागाच्या रुद्रावताराने रविराज आता प्रियाची तिसऱ्यांदा कशी धुलाई करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.